तळा येथे आदीवासी दिन जल्लोषात साजरा. चौदा गावांनी एकत्र येत साजरा केला आदीवासी दिन. तळा तालुक्यात शुक्रवारी जागतिक आदीवासी दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. तळा तालुक्यात असलेल्या चोवीस आदिवासी वाड्यातील नागरिकांनी पहिल्यांदाच एकत्र येत मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा केला. आदिवासी समाजाच्या समस्या, त्यांचे अधिकार, हक्क, अस्तित्व, चालीरीती यांचे रक्षण व्हावे म्हणून सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिक आदिवासी वर्ष घोषित केले व नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. त्या अनुषंगाने तळा तालुक्यात असलेल्या चोवीस आदिवासी वाड्यातील नागरिकांकडून आदिवासी दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने चंडिका मंदिर ते नगरपंचायत कार्यालय अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत चोवीस वाड्यातील आदिवासी बांधव व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यांसह आदिवासी सभागृह या ठिकाणी समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तींचा व दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी तालुक्यातील आदिवासी समाजाचे पदाधिकारी, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.